दहशतवाद्यांना SSG म्हणून जो पाकिस्तानचे कमांडो आहेत त्यांच्याकडनं स्पेशलाइज्ड ट्रेनिंग मिळालेलं आहे, अशा प्रकारची माहिती पुढे आली आहे. पाकिस्तानी SSG commandos कुठलं जर स्पेशल मिशन असेल तर त्याकरता येतात. ते 2 किंवा 3 वर्ष त्यांना दहशतवादी गटांमध्ये पाठवलं जातं. त्यावेळेला त्यांना सैन्यातून रिटायर केलं जातं आणि ते एक मर्सिनरी म्हणून किंवा एक भाडोत्री सैनिक म्हणून काम करतात. जर ते या कारवाईमध्ये मारले गेले तर पाकिस्तानी सैन्य त्यांना डिसओन करतं, म्हणजे ते आमचे सैनिक आहेत म्हणून कधीही मान्य केलं जात नाही. परंतु जर त्यात ते जिवंत राहिले आणि त्यांनी चांगलं काम केलं तर त्यांना पुष्कळ मोठा मोबदला हा मिळतो. म्हणजे जो आत्ताचा हल्ला झालेला आहे ज्याच्यामुळे काश्मीर प्रश्न पुन्हा लाईमलाईटमध्ये जगाच्या लेवलला आला आहे आणि दोन देश युद्धाच्या लेवलला येऊन पोचलेले आहेत, तर या जो हा SSGवाला होता त्याला आता पुष्कळ पैसे मिळतील. परंतु हा त्याला पैसे मिळायच्या आधीच आपण त्याला आसमानात पोचवायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे दहशतवादी कृत्य करण्याकरता पाकिस्तानी सैनिकांना पाठवणं, भाडोत्री सैनिकांना पाठवणं ही त्यांची जुनी पद्धत आहे. आता होतं काय आहे की त्यांना आता सध्या दहशतवादी पुरेसे मिळत नाही आहे. पहिले पठाण दहशतवादी खैबर पख्तूनख्वामधनं यायचे, ते आता यायला तयार नाही, कारण त्यांना अफगाणिस्तानमध्ये जायचं आहे. बलुची यायला तयार नाही आहेत, पाकिस्तानी ऑक्युपाईडचे लोक दहशतवादी बनायला तयार नाही आहेत. तर याच्यामुळे आता यांना रिटायर्ड सैनिक किंवा आपलेच पंजाबी दहशतवादी यांना पकडण्याची कोशिश करावी लागते आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये दहशतवादीसुद्धा पाकिस्तानला कमी पडणार आहेत.